आपण पाहत आहात E D T V, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
लोकशाहीच्या उत्सवाची म्हणजेच सार्वत्रिक लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसची प्रशासकीय तयारी अंतिम टप्प्यात आली आहे. गेल्या तीन दिवसांपासून रोज सुमारे दोन हजार शासकीय कर्मचाऱ्यांना या मतदान प्रक्रियेविषयी प्रशिक्षण दिलं जात आहे. आज या प्रक्रियेचा शेवटचा दिवस आहे.
पन्नासच्या सूचना आहेत, एकावन्न कशाला करता? चुकून झालं तर काही कुणी फासावर नाही देणार, पण पन्नासची सूचना आहे, पन्नास काउंट करता येतो आपल्याला, तर पन्नासपेक्षा नका जास्त करू, काय होत नाही त्याच्यामुळं. फक्त अननेसरी उत्तर काय द्यायची, कारण तिथं डोकं लावायला बरेच लोक बसलेले असतात. ते म्हणतात की पन्नासच्या सूचना होत्या, एकावन्न का केल्या, एकावन्न नंतर अमुक अमुक पक्षाला जातं.
जालन्यातील सेंट मेरी हायस्कूलच्या सभागृहात हे प्रशिक्षण पार पडले. उपविभागीय अधिकारी श्रीमंत हरकळ यांच्यासह तहसीलदार श्रीमती छाया पवार, नायब तहसीलदार दिलीप सोनवणे, पी के घुगे यांनी हे कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण दिले आहे. या प्रशिक्षणामध्ये स्थानिक पातळीवर गेल्यानंतर येणाऱ्या अडचणी, तिथे राहत असताना येणाऱ्या अडचणी, मशीन बंद पडली तर काय करायचे, यादीत नाव नसेल तर काय करणार, केंद्रावर कधी जायचे, मतदान यंत्र कसे सील करायचे, कसे उघडायचे, या सर्वाविषयी प्रशिक्षण दिले गेले. तसेच या कर्मचाऱ्यांच्या शंकांचेही निरासन केले गेले.
ज्या मतदारांचं किंवा ज्या स्टाफचं पोस्टलचं मतदान आहे, म्हणजे जे तेरा तारखेला बाहेर मतदान करणारे आहेत त्यांच्यासाठी फॅसिलिटेशन सेंटर ई व्ही एमचं हँड्स ऑन ज्या बिल्डिंगमध्ये आहे त्याच बिल्डिंगमध्ये ग्राउंड फ्लोअरला दहावी अचा जो हॉल आहे त्या ठिकाणी ठेवलेला आहे. तुम्हाला जे पोस्टल बॅलेट दिलं जाणार आहे ते तिथून दिलं जाणार आहे.
पी टी पीच्या माध्यमातून हे सर्व प्रशिक्षण उपस्थितांना दाखवण्यात आले. त्यामुळे अवघ्या तीन दिवसावर येऊन ठेपलेल्या लोकशाहीच्या या उत्सवाच्या सणासाठी सुमारे सहा हजार कर्मचारी सज्ज झालेले आहेत. Dilip Ponerkar, E D T V news, Jalna.